दवाखाना खर्च कमी झाला आहे आणि दुधात फॅट SNF वाढल्यामुळं रेट वाढला. रेट वाढल्यामुळं हळूहळू गायी पण वाढल्या आमच्या. नमस्ते, मी एजाज लालसा मुजावर, राहणार वायफळ, जत तालुक्यामध्ये 13 किलोमीटर अंतरावर गाव आहे. आमच्या सुरुवातीला गाया 2 होत्या. सुरुवातीला आम्ही इतर पशुखाद्य वापरत होतो. नंतर फॅट SNF जरा काही कमी असल्यामुळं कन्हैय्या डायमंडचे जे सुपरवायझर आहेत रफिक सेठ, त्यांनी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की फॅट SNF चांगला आहे, ही वापरून बघा, तुम्हाला काय फरक जाणवला असेल. नंतर त्यांच्या ऐकण्यानुसार आम्ही वापरल्यानंतर आमच्या दुधात पण वाढ झाली आणि फॅट SNF पण भरपूर आहे, दरात पण वाढ झाली. 2 गायीच्या आता 6 गायी झाल्या टोटल. मग तब्येत वगैरे गायींची तंदुरुस्त आहे, दुधात पण फरक आहे. सुरुवातीला कन्हैय्या डायमंड ओनली डायमंड होतं. नंतर 6 महिने 7 महिने झाले, नंतर तिने दुसरं व्हरायटी काढली डायमंड 30 प्लस. मग त्याबद्दल पण रफिक सेठने आम्हाला माहिती दिली, ते वापरून बघा एकदा फॅट SNF कसं येईल काय. तर ते पहिल्या आता एक 2-3 पॉईंट आता हे वापरल्यानंतर आम्हाला कन्हैय्या 30 प्लसमध्ये बदल जाणवला आम्हाला. तेव्हापासून आम्ही 30 प्लस वापरतोय. आतापर्यंत आपल्याला मस्टडीज वगैरे असं काही रोग जाणवलाच नाही जनावर असला. इतर पशुखाद्य असल्यामुळे शेण पातळ टाकायचे, नंतर रवंत रवंतची क्षमता कमी होती. आता रवंत करते, अगोदर रवंत वगैरे कमी करत होते. दवाखाने वगैरे अगोदर असायचे, गोचीड वगैरे असायची, पण आता गोचीड वगैरे काही नाही किंवा बाकीचं ताप वगैरे तसलं काही नाही, टेम्परेचर वगैरे काही नसतं. आता तंदुरुस्त आहे, आता व्यवस्थित आहे. दवाखाना खर्च कमी झाला आहे आणि दुधात फॅट SNF वाढल्यामुळं रेट वाढला. रेट वाढल्यामुळं हळूहळू गायी पण वाढल्या आमच्या. दूध व्यवसाय परवडत नाही हा चुकीचा संबंध आहे. वेळेनुसार पशुखाद्य दिलं, चारा व्यवस्थित दिला, सुका एक वेळेस, वला एक वेळ, आणि सुक्या आपण जी गोळी ठेवतो ती सुकी ठेवल्यानंतर तिला रवत करण्यासाठी फरक पडतो आणि भिजवून दिल्यानंतर ते रवत करायला रिटर्न येतच नाही रवत करण्यासाठी, त्यामुळे देखील दुधात फरक पडतोय. कन्हैय्या 30 प्लस वापरलं तर सुकीच ठेवायची गोळी आणि त्याचा रिझल्ट दुधात दिसतोय आपल्याला, फॅट SNF मध्ये रिझल्ट दिसतोय. आम्हाला विचारतात आमचे मित्र, तुम्ही गोळी कुठली वापरता काय? आम्ही कन्हैय्या 30 प्लस वापरतोय, सांगतोय एका गाईला एवढं प्रति किलोग्रॅम 300 ग्रॅम एका लिटरला ह्या हिशोबाने आम्ही टाकतोय. तुम्ही पण असं वापरत चला, तुम्हालाही फरक जाणवेल.